पूजा, इथे लावून घे सगळ्या. ही फाईल आपली इकडे घे.
महाकाली क्रीडा मंडळ कुंभारली, स्वराज्य स्पोर्ट क्लब.
आज हे आमचे अ, सावर्ड्याच्या डॉक्टर सुचिता सुचिता पाटील. अ, ह्यांना ह्यांची ओळख करून द्यायला नवीन गरज नाही. डॉक्टर रश्मी पाटील आणि हे आपले झोन चेअरमॅन
आपण भेटलो तो कधी कार्यक्रमाला?
योगेश पाटील आणि ह्या आपल्या न्यू मेंबर, त्यांना आता आपण अ, या चार तारखेला
त्यांना हे काय वेळ काढून.
शोभा आली आली आलेली आहे. आणि या ठिकाणी आनंदाची गोष्ट म्हणजे महावितरणचे पालशेतकर साहेब स्पर्धेच्या सुरुवातीपासून ते अंतिम बक्षीस वितरणापर्यंत थांबले. त्यांना या अ, अ, संस्थेच्या वतीनं विनंती करते की आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारायचे याती यायचे. पालशेतकर सर, आपण या ठिकाणी यायचंय. पालक म्हणून मगाशी तुम्ही आला होतात, परंतु या ठिकाणी तुमचा सत्कार करायचा राहून गेला. एक मिनिट.
पार्टिसिपेट करणं महत्वाचं असतं. एक हरणार, एक कॉम्पिटिशन स्पर्धा म्हटल्यानंतर एक हरणार एक जिंकणार हे ठरलेलं आहे. थोडंसंच काय पॉइंट इकडे तिकडे असतात आणि त्यांच्यामुळे कोण हरतं कोण जिंकतं. तर भाग घेणं स्पर्धेमध्ये हे महत्वाचं आहे. दोन्ही पण टीम तेवढ्याच अं, ताकदीने आणि तेवढ्याच अं, याने सराव करत असतात. सो थोड्याशाच पॉईंटनी इकडे तिकडे ते होतं, पण सर्वांचेच अभिनंदन.
पार्टिसिपेट करत जा, खेळत राहा, हे लाख मोलाचा संदेश मी तुम्हाला देईन. हरलो म्हणून आता पार्टिसिपेट करायचं नाही अशी काही गोष्ट नाही, पुढच्या वेळेस तुम्ही जिंकाल. हार जीत ही होत असते. सो सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला त्या सर्वांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना सर्वांना आमच्या लायन्स चिपळूण गॅलेक्सीकडून ढेर साऱ्या शुभेच्छा.
स्पोर्ट्स अ हा संघ या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक त्यांनी प्राप्त केलेला आहे. चिपळूण स्पोर्ट्स ब आणि चतुर्थ क्रमांक स्वराज्य स्पोर्ट्स ब. या सर्व यशस्वी संघांचे त्यांचे कोच आणि त्यांचे पाठराखे या सगळ्यांचं लायन्स क्लब ऑफ चिपळूण गॅलॅक्सी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी उपस्थित सर्वांचे लायन्स क्लब तर्फे हार्दिक अभिनंदन.
विषय मांडी घालून बस.
दादा दादा या यांच्यामार्फत आयोजित केलेल्या तालुकास्तरीय महिलांच्या कबड्डीच्या स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये जे यशस्वी झालेले आहेत संघ त्यांना बक्षीस देऊन या ठिकाणी गौरव देणार आहे. मध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी या महिला खेळाडूंनी केलेली आहे आणि त्यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू हा जो पुरस्कार आहे तो चिपळूण स्पोर्ट्स या संघातील गौरी कदम या खेळाडूला जात आहे. मी डॉक्टर शमीना परकार यांना विनंती करतो की त्यांनी गौरी कदमला शील्ड देऊन तिचा गुणगौरव करायचा आहे, तिचा सत्कार करायचा आहे. सर्वोत्कृष्ट चढाईपटू सर्वोत्कृष्ट चढाईपटू यासाठी स्वराज्य स्पोर्ट्समधील चिन्मयी ढगळे या खेळाडूला चषक देऊन तिचा सन्मान करायचा आहे. चेतना होमकर या मॅडमनी त्यांना चषक देऊन तिचा सत्कार करायचा आहे.
यानंतर बेस्ट पकड म्हणून चिपळूण स्पोर्ट्समधील गौरी जाधव तिला विद्या रेळेकर या मॅडमनी तिला चषक देऊन तिचा सन्मान करायचा आहे. विद्या रेळेकर. या स्पर्धेमधील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे तो स्वराज्य स्पोर्ट्स ब हा संघ. त्या स्वराज्य स्पोर्ट्समधील खेळाडून यायचं आहे आणि आपला चतुर्थ क्रमांकाचा बक्षीस घेऊन जायचं आहे. ते चतुर्थ क्रमांकचं बक्षीस त्यांना देणार आहेत अंकिता मॅडम, ऋतुजा ढवळे मॅडम यांनी त्यांना चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस द्यायचं आहे आणि ह्या सगळ्या खेळाडूंचं कौतुक करायचं आहे. तृतीय क्रमांक जातोय तो चिपळूण स्पोर्ट्स ब या संघाला. विद्या रेळेकर मॅडम यांनी हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक चिपळूण स्पोर्ट्स ब या संघाला देऊन त्यांचं कौतुक करायचं आहे.
परी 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 फोटो.
या स्पर्धेमध्ये उपविजेता आणि म्हणजेच द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो स्वराज्य स्पोर्ट्स अ हा संघ. चेतना होमकर मॅडमनी त्या द्वितीय क्रमांकाच्या संघाला बक्षीस देऊन त्याचं कौतुक करायचं आहे. रोख रक्कम आणि चषक अशा स्वरूपाचं बक्षीस आहे. अ संघ डॉक्टर समीना परकार मॅडम यांनी त्यांना चषक रोख रक्कम देऊन त्यांचं कौतुक करायचं आहे, त्यांचं गुणगौरव करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे आहे.
महिला खेळाडूंना व्यासपीठ मिळण्यासाठी लायन्स क्लब ऑफ चिपळूण गॅलॅक्सी यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. अशाच स्वरूपाच्या स्पर्धा चिपळूण आणि इतर तालुक्यामध्ये जेव्हा होतील तेव्हाच आमचे महिला खेळाडू राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती जातील. अशाच अनेक स्पर्धाचं आयोजन लायन्स क्लब किंवा इतर जे मान्यवर नागरिक आहेत त्यांनी अशा महिला खेळाडूंच्या स्पर्धेचं आयोजन करावं आणि आमच्या महिला किंवा मुलींना खेळण्यासाठी व्यासपीठ मिळवून द्यावं. पुन्हा एकदा लायन्स क्लब ऑफ चिपळूण गॅलॅक्सी यांचा खूप खूप धन्यवाद. त्यांनी या स्पर्धेचं आयोजन करून आमच्या मुलींना, महिलांना या ठिकाणी खेळण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार. आज शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त औचित्य साधून गॅलेक्सी लायन्स गॅलेक्सी चिपळूण यांनी अ, महिलांच्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये एकूण सात संघांनी सहभाग घेतला होता आणि ही स्पर्धा अतिशय उत्तमरित्या आणि नियोजनबद्ध अशी संपन्न झाली. हे सगळं नियोजन लायन अ, चिप- लायन्स क्लब गॅलॅक्सी यांनी केलं होतं आणि हे नियोजन अतिशय उत्तम आणि शिस्तबद्ध झालं, त्यामुळे स्पर्धाही उत्तम झाली. या स्पर्धेमध्ये अ, उप विजेत्या ठरले ते चिपळूण अकॅडमी आणि अ, उपविजेता ठरल्या ते स्पोर्ट्स अ, स्वराज्य स्पोर्ट्स अकॅडमी. या संघाने अतिशय या संघांमध्ये अतिशय चुरशीचे सामने झाले आणि खरंच ही स्पर्धा अगदी वाखाणण्याजोगी झाली होती. अ, स्वराज्य स्पोर्ट्स अकॅडमीची सेक्रेटरी म्हणून लायन्स क्लब ऑफ गॅलेक्सीला मी मनापासून धन्यवाद देते आणि असंच सहकार्य त्यांनी महिलांच्या प्रती दाखवावं अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नमस्कार माझे नाव सतीश श्रीकांत आरवट. माझ्या टीमचं नाव आहे चिपळूण स्पोर्ट अकॅडमी. आज इथे लायन्स क्लब ऑफ चिपळूण गॅलेक्सी आयोजित चिपळूण तालुका असो मान्यता प्राप्त तालुकास्तरीय महिला चषक अ, कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यानिमित्ताने ते आम्हाला खेळण्याची संधी दिली. आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे भालेकर सर तसेच रवी घोसाळकर सर यांच्यामुळे आम्ही आज इथे पोहोचलो आहोत आणि आम्ही फर्स्ट टाइम खेळलोय. त्यामुळे निमित्ताने तुमचे आभार मानते. खेळण्या थर्ड
थर्ड.
लायन्स क्लब राज्यात सगळीकडे मुलांना खेळायला चान्स मिळतो, पण मुलींना शक्यतो चान्स खूप कमी मिळतो. गेम सगळ्यांकडे आहे, पण दाखवायला प्लॅटफॉर्म किंवा संधीच मिळत नाही. ती जर संधी आम्हाला मिळाली तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या मुली खूप सगळ्यात चांगल्या खेळतील आणि राज्याला पण नाव मोठ्या करतील. आम्हाला फक्त चान्स द्या.
काय म्हणते तू बोलले?